नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांचं विकास बँकेतर्फे व्याख्यान. सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांचे महान भारत या विषयावर विकास सहकारी बँकेतर्फे व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रविवार वीस एप्रिल रोजी सकाळी ठीक दहा वाजता शिवछत्रपती रंगभवन, रंगभवन चौक, सोलापूर इथं हे व्याख्यान होणार आहे. कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून त्याचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असं आवाहन बँकेचे चेअरमन कमल किशोर राठी यांनी केलंय.
मी राजगोपाल मिनियार, विकास सहकारी बँकेचा संचालक आहे. विकास सहकारी बँकेतर्फे विकास सहकारी बँकेतर्फे प्रतिवर्षी सामाजिक प्रबोधनाचे कुठले ना कुठले उपक्रम असे घेतले जात असतात. मागील जवळपास बावीस वर्षापासून परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरीचं तीनशे तीन दिवसाचं वाग्यज्ञाचं आयोजन विकास सहकारी बँकेतर्फे करतच आलेलो आहोत. तसंच अनेक नामवंत वक्त्यांची व्याख्यानं देखील विकास सहकारी बँकेतर्फे आयोजित केली जातात. मागच्या वर्षीच आपण अयोध्येतील रामलल्लाचे मूर्तिकार श्री अरुण योगीराज यांचं व्याख्यान देखील आपण आयोजित केलेलं होतं. तसंच यावर्षी देखील ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय जे सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ ॲडव्होकेट आहेत त्यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाचा विषय आहे महान भारत. वीस एप्रिल रोजी रविवारी सकाळी ठीक दहा वाजता दहा ते बारा या कालावधीत शिवछत्रपती रंगभवन, रंगभवन चौक इथं या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री अश्विनीजी उपाध्याय यांच्याबद्दल विशेष करून सांगायचं तर त्यांनी सनातन धर्माच्या रक्षणासाठी म्हणून अनेक पी I else दाखल केलेले आहेत आणि त्यासाठी ते प्रखर लढा देत असतात. भारताची न्यायालयीन व्यवस्था ही जगात सर्वोत्तम व्हावी या दृष्टिकोनातून ते अथक प्रयत्नशील असतात. टीव्हीच्या आणि इतर माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांना वक्ता म्हणून बोलवलं जातं. तर अशा प्रकारचे एक ज्येष्ठ विधिज्ञ सुप्रीम कोर्टाचे या आपल्या कार्यक्रमाला येत आहेत. खरं तर त्यांची तारीख मिळणं हे अतिशय अवघड काम होतं, परंतु सुदैवानं परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजींचे आणि त्यांचे अतिशय चांगले संबंध असल्यामुळं आणि स्वामी गोविंददेव गिरीजींचा बँकेवरती एक विशेष लोभ असल्यामुळं केवळ त्यांच्या शब्दाखातर ते सोलापूरला यायला तयार झालेले आहेत आणि ते सोलापूरला वीस तारखेला येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सोलापुरातल्या सर्व जनतेंना आवाहन करतो की त्यांच्या या हिंदीतून होणाऱ्या व्याख्यानाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. ही एक सुवर्ण संधी आहे, या सुवर्ण संधीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो.
पत्रकार परिषदेस माजी chairman C A Rajgopal Miniyar, vice chairman Rajgopal Chandak, general manager C A P S मंत्री आदी उपस्थित होते.